आणि आई जीवदानीला प्रार्थना करतो की असं छावासारखे असंख्य अजून सुपर डुपर हिट चित्रपट तुमच्याकडून घडू देत. आणि छावा हा फक्त एक कलाकृती म्हणून चांगला चित्रपट नसून प्रचंड चांगली कलाकृती तर आहेच ती, पण एक क्रांतिकारी चित्रपट आहे. आणि तुमचं अहोभाग्य आहे आणि आमच्या सगळ्या समाजाचं आपलं अहोभाग्य आहे, आगरी समाजाचं, की असे एक स्थानिक भूमिपुत्र अशा कामात त्यांचं योगदान मिळालेलं आहे.
खरं तर ते आधी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की ते भाग्यवान आहेत, पण मी मला स्वतःला भाग्यवान समजतोय की आज मा माझ्या मातीतले कलाकार यांना मला भेटण्याची भेटण्याचा योग मिळाला.
देशभर गाजत असलेल्या छावा चित्रपटाचे कला दिग्दर्शक बाळा पाटील व सिने कलावंत निर्माते आकाश घरत यांची विरारमध्ये भेट घडली. या भेटीत आगामी चित्रपट, आगामी कलाकृती व स्थानिक कलाकारांना पुढे आणण्यासाठी एक कलाकार म्हणून योगदान कशा प्रकारचं राहील याबाबत चर्चा करण्यात आली. वसई तालुक्यातील वैतरणा येथील तलावपाडा या गावातील बाळा पाटील यांनी कला क्षेत्रात मिळवलेल्या यशाचे कौतुक करण्यासाठी ही भेट होती. यावेळी बाळा पाटील यांनी चित्रपट तयार करण्याचे काम सुरू आहे, यासाठी कथा लिहिली जात आहे. सिने कलावंत आकाश घरत व येथील स्थानिक कलाकार यांना सोबत घेऊन कलाकृती तयार करण्यात येणार असल्याचे बाळा पाटील यांनी बोलताना सांगितले. या भेटीत स्थानिक भूमिपुत्रांच्या जीवनावर आधारित नवी कलाकृती उभी करण्याचा मानस आकाश घरत यांनी व्यक्त केला.
प्रथम तर मी महेश पाटील साहेब तुमच्या चॅनलवर बाळा पाटील यांचा वैतरणा विभागात जो आपल्या वरिष्ठ नेत्यांकडून आणि समाजातील मान्यवरांकडून जो सत्कार झाला तो कार्यक्रम मी तुमच्या चॅनलला बघितला आणि मला आनंद ह्या गोष्टी झाला की मी बाळा पाटलांचं नाव ऐकलं होतं, पण मला त्यांच्याशी संपर्क साधण्याचा कोण आहेत, ते नंबर कसा मिळेल, कसं बोलता येईल ह्या विवंचनेमध्ये मी होतो. आणि योगायोगाने मला तुमच्या चॅनलवर त्यांची जेव्हा बातमी आली तर मला आनंद झाला की आत्ता मला यांच्याशी संपर्क साधता येईल. तर पहिली गोष्ट म्हणजे आज ते माझ्याकडे आले हे माझं परमभाग्य आहे आणि त्यांचा मोठेपण आहे. कारण मी महेश पाटील मी तुम्हाला बोललेलो की त्यांची आणि माझी भेट तुम्ही करून द्या, मी त्यांच्याकडे भेटायला कधी येऊ ते तुम्ही सांगा, पण तुम्ही निरोप असा दिला की नाही ते तुमच्याकडे यायला तयार आहेत. म्हणजे अशी व्यक्ती की कोणत्याही प्रकारचा अहंकार, एवढ्या मोठ्या चित्रपटात एवढी मोठी जबाबदारी निभावून एवढं नावलौकिक मिळाल्यानंतर सुद्धा त्यांना अजून ते जमिनीवरच आहेत आणि मी विनंती करेन की त्यांनी असाच स्वभाव जो आहे त्यांचे त्याची ओळख आपल्या सगळ्या समाजाला करून द्यावी की आपण कोणत्याही मोठ्या पदावर, मोठ्या जागेवर गेलो तरी आपला जी जमीन, आपले पाय आहेत ते जमिनीवर ठेवून आपल्या संस्कृतीला, आपल्या गावाला, आपल्या समाजाला कधी विसरू नये. मला आज त्यांना भेटून खूप आनंद झाला आणि जेव्हापासून ऐकलंय की आपल्या आगरी समाजातील आर्ट डायरेक्टरने त्या सगळ्या भव्य दिव्य चित्रपटाचा सेट उभारणी केली आणि त्यांचीच ती क्रिएटिव्हिटी आहे हे ऐकून जेव्हा ऐकलं तेव्हापासूनच अगदी छाती गर्वाने भरून आलेली, अभिमानाने भरून आलेली. आज त्याच्या गोष्टीचा खूप मोठा आनंद झाला की आज प्रत्यक्ष त्यांची माझी भेट झाली.
आपल्या माध्यमातून काही नवीन कलाकृती निर्माण होईल का?
नाही, मी बाळासाहेबांना ह्यासाठी म्हणजे भेटल्यावर पहिली विनंती करणार होतो की साहेब, आपल्या जी सामाजिक आपली जी इथली म्हणजे आपला आगरी समाज, आपला कोळी समाज, आपला स्थानिक भूमिपुत्रांचे आपण वसई विभाग आपला जो आहे म्हणजे आपल्या संस्कृती, आपल्या समाजाशी निगडीत एखादी कथानक घेऊन आपण एक चित्रपटाची निर निर्मितीची आपण तयारी करूया. पण आनंद वाटला की ऑलरेडी मी सांगण्या अगोदर त्यांची मागच्या दोन तीन वर्षापासून आपल्या विभागातील एखाद्या कथेवर, म्हणजे आपल्या समाजाशी निगडीत एखाद्या कथेवर त्यांचं काम सुरू आहे असं मी त्यांच्याकडून आता मगाशी ऐकलं, तर त्या गोष्टीचा मला खूप आनंद झालेला आहे. तर मी त्यांना विनंती केली की मला सुद्धा त्या कलाकृतीमध्ये काही खारीचा वाटा देता आला, म्हणजे क्रिएटिव्हिटीमध्ये मला काही करता आलं तर मला संधी द्या अशी मी त्यांना आता विनंती केलेली आहे. आता नक्कीच आपल्या विभागातील कलाकारांना म्हणजे आर्टमध्ये काम करणारे असतील, अभिनय सिनेमासृष्टीत ज्यांना भविष्यात काम करायचं आहे त्या सगळ्या कलाकारांसाठी, नवीन कलाकारांसाठी, गायकांपासून कोणतेही नृत्य करणारा कोणी असेल, प्रत्येक कलाक्षेत्रातली जी कलाकार मंडळी आहे त्यांना बाळासाहेबांना मी विनंती केली की तुम्ही मार्गदर्शनासाठी महिन्यात सहा महिन्यात असं एखादं शिबिर वगैरे ते ठेवून आपल्या समाजातील युवकांना आणि युवतींना ह्या क्षेत्राची माहिती, ओळख आणि परिचय करून मार्गदर्शन तुम्ही करा. मी सुद्धा तुमच्या मदतीला यथाशक्ती आहे, कारण मला त्यातला तेवढा अनुभव नाही आहे. मी जे काही थोडंफार थोडंफार चित्रपटात काम करून शिकलो आहे, निर्मिती करून जो काही अनुभव आहे तो त्याचा मी सुद्धा त्यात सहभागी देईन. आणि बाळासाहेबांनी ते मान्य केलेलं आहे की आपण इथल्या स्थानिक कलाकारांसाठी सुद्धा मार्गदर्शन त्यांना घेऊन जाण्यासाठी, पुढे त्यांना या क्षेत्राची ओळख करून देण्यासाठी काय करता येईल ते करू, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सिने कलावंत आकाश घरत यांची भेट घेतल्यानंतर काही नवीन चित्रीकरणाच्या संदर्भात काही नवीन निर्मिती करण्याचा आपला विषय आहे का?
हो, नक्कीच. कारण छावा चित्रपटाने आम्हाला एक नवा चेहरा दिला. तर आता हा नवा चेहरा न- नवा समाजासाठी न कसा काम करू शकेल याच्यासाठी यासाठी एक भेट ही समजावी आपण. आणि नक्कीच आपण एकत्र काम करूया या विषयावर आणि ह्या समाजासाठी आपण आपल्याला काय योगदान देता येईल यावर आपण चर्चा करूया.
नक्की, thank you.
म्हणजे एखादी नवीन निर्मिती तुम्ही सामाजिक, म्हणजे मगाशी तुम्हाला म्हटलं की सामाजिक आपला जे प्रश्न आहे, म्हणजे आपला समाज आणि आपल्या समाजाशी जोडलेलं एखादं कथानक, मी जे तुम्हाला सांगितलं होतं असायला, पण मला आनंद झाला की तुम्ही ऑलरेडी तसं कथानक तयार केलंय आणि त्याच्यावर तुम्ही काम करताय. तर मी पण तुम्हाला ती विनंती करेन की तशा एखाद्या कथानकामध्ये आम्ही स्थानिक जे तुमच्या समाजातले कलाकार आहोत, आम्हाला जी काही संधी तुम्हाला देता येईल ते आम्हाला द्या. आम्हाला खारीचा वाटा जो मिळेल तर त्या तुमच्या कलाकृतीमध्ये आम्ही खारीचा वाटा उचलायला तयार आहोत.
आपल्या समाजाच्या, आपल्या भूमिपुत्रांसाठी या वेगळ्या विषयावर आणि वेगळ्या
हा म्हणजे जे कलाकार असतात.
कलाकार त्यांच्यासाठी आपण आपल्याला कसं योगदान देता येईल आणि त्यांना मार्गदर्शन कसं करता येईल ह्या विषयावर आम्ही चर्चा केली.
मग त्यासाठी काय उप शिबिरं वगैरे त्यांच्यासाठी लावण्यात येतील का, कसं काय?
नक्कीच आम्ही प्रयत्न करू की जसं जसं आम्हाला वेळ मिळेल तसा साहेबांशी चर्चा करून आम्ही योग्य ते मार्गदर्शन क सर्वांना करू.
मगाशी मी बाळासाहेबांना विचारलं की कसं हे यश मिळवलं, तर त्यांनी एक सांगितलं की चिकाटी ही जी लागते ना, ती जिद्द जी लागते ती इतकी भयंकर आहे. कारण मी स्वतः सुद्धा चित्रपटात काम करतो ना, आम्हा कलाकारांना तर तुम्हाला खरं सांगतो ना, खूप तिथे म्हणजे जरी नवीन कलाकार असलो तरी सुद्धा आम्हाला फक्त आमच्या सीन पुरतंच इन्व्हॉल्वमेंट, बाकी आम्हाला खूप आराम मिळतो, ट्रीटमेंट पण खूप चांगली मिळते. पण हे बाकीचे जे टेक्निशियन आणि सगळे जे काम करतात ह्यांना अक्षरशः म्हणजे इतकी मेहनत करावी लागते, त्यांना एसीमध्ये बसता येत नाही, त्यांना कोणी पाणी पाणी चहा आणून देतील जागेवर, पण त्यांना असं बसून याच्यात व्हॅनिटी व्हॅन त्यांना म्हणतो आपण, व्हॅनिटीमध्ये बसून त्यांना काम करता येत नाही, त्यांना ऊन पाऊस सगळ्या ह्या धुळी मातीत काम करावं लागतं, त्यासाठी शारीरिक परिस्थिती सुद्धा त्यांना ती मजबूत ठेवावी लागते. ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन प्रॅक्टिकल मध्ये त्यांना बघण्याची संधी सुद्धा एखाद्या सेटवर आपल्या स्थानिकांना घेऊन बाळासाहेब नेऊन करतील अशी आम्हा आपला मी सुद्धा करेन प्रयत्न. पण त्यांच्याकडे मोठे मोठे चित्रपट आता भरपूर त्यांच्याकडे काम आहे.
नक्कीच नक्कीच.
मला वाटतं पुढचे चार पाच वर्ष त्यांच्याकडे वेळच नाही आहे, एवढे मोठ्या मोठ्या चित्रपटात त्यांचे सेट लागणार आहेत, कामं होणार आहेत. तर तेव्हा आव्हान त्यांच्याकडून असं आहे, माझ्याकडून ही विनंती आहे की स्थानिक कलाकारांना कोणाला मार्गदर्शन हवं असेल तर मी इथे असतोच, माझ्याकडून मार्गदर्शन घेतल्यानंतर मग त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू की तुमच्या सेटवर दोन चार मुलं येणार आहेत, आर्ट बघायला येणार आहेत, शिकायला येणार आहेत, तर त्यांना फक्त दाखवा. तसा प्रकारे आपण शिबिरं घेऊ आणि असं मार्गदर्शन करू. बाकी बाळासाहेब, तुम्ही स्वतःहून, म्हणजे मी तुम्हाला भेटायला येणार होतो, पण तुम्ही स्वतःहून माझ्या भेटीसाठी इथे आलात, म्हणजे माझ्या आमंत्रणाला स्वीकारून तुम्ही माझ्या इथे आलात, ह्याबद्दल मी तुमच्या मनापासून खूप खूप आभार मानतो आणि आई जीवदानीला प्रार्थना करतो की असं छावासारखे असंख्य अजून सुपर डुपर हिट चित्रपट तुमच्याकडून घडू देत. आणि छावा हा फक्त एक कलाकृती म्हणून चांगला चित्रपट नसून प्रचंड चांगली कलाकृती तर आहेच ती, पण एक क्रांतिकारी चित्रपट आहे. आणि तुमचं अहोभाग्य आहे आणि आमच्या सगळ्या समाजाचं आपलं अहोभाग्य आहे, आगरी समाजाचं, की असे एक स्थानिक भूमिपुत्र अशा कामात त्यांचं योगदान मिळालेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे शेकडो वर्ष हा चित्रपट लोकांच्या लक्षात राहील आणि ही क्रांती जी तुमच्या चित्रपटाने सुरू झालेली आहे ती अजरामर राहील.